Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
कल्याण रोड गणेशनगर परिसरातील नागरिकांना नगरसेवक शाम नळकांडे यांच्या वतीने डस्टबिन आणि कापडी पिशव्यांचे वितरण. स्वच्छतेबरोबरच पर्यावरण रक्षणाची जबाबदारी नागरिकांनी पार पाडावी, महापौर रोहिणी शेंडगे. आज कल्याण रोड परिसरात नगरसेवक शाम नळकांडे यांच्या वतीने डस्टबिन आणि कापडी पिशव्यांचे वाटप करून स्वच्छतेबरोबरच पर्यावरण रक्षणाचा संदेश दिला. या दोन्ही गोष्टींचा आपण उपयोग योग्य प्रकारे करून आपला परिसर स्वच्छ ठेवून कचरा घंटागाडीतच टाकावा, तसेच प्लॅस्टिक पिशव्यांना विरोध करत कापडी पिशव्या वापराव्यात. आपल्या एका कृतीतून अनेक समस्यांचे निराकरण होणार असल्याचे प्रतिपादन महापौर रोहिणी शेंडगे यांनी केले. कल्याण रोड गणेशनगर परिसरातील नागरिकांना नगरसेवक शाम नळकांडे यांच्या वतीने डस्टबिन आणि कापडी पिशव्यांचे वितरण महापौर रोहिणी शेंडगे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी महिला बालकल्याण समितीच्या सभापती पुष्पा बोरुडे, नगरसेवक सचिन शिंदे, जयश्री भोईटे, शीतल वागसकर, मयुरी गोरे, निकिता साबळे, पुष्पा माने, गायत्री झोंड, करिश्मा ढवण, राधा झोंड, रेखा गरुड, स्नेहा वागसकर, शोभा माने, शकुंतला रोहकले, गणेश शिंदे, अनिल राऊत, नाना देवतरसे, पोपट शामल, विजय भोईटे, उमेश गोरे, पोपट शेळके, वामन माने, सुबोध कुलकर्णी, विशाल माने, राजू वाळके, दत्तात्रय भापकर, अप्पा निमसे आदींसह गणेशनगर परिसरातील नागरिक उपस्थित होते.
नमस्कार, मी गायत्री सचिन झोन, गणेशनगर प- प्रभाग क्रमांक आठमधील एक अ, सेविका म्हणून मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. आपल्या नगर शहराचे महापौर अ, रोहिणीताई शेंडगे, बोरुडेताई आणि आमच्या प्र प्रभाग क्रमांक आठमधील नगरसेवक नळकांडे भाऊ, सचिन सचिन भाऊ शिंदे यांनी आमच्या प्रभागासाठी खूप काही सहकार्य केलेलं आहे. म्हणजे जेणेकरून दो रस्त्याचे काम केलेलं आहे, व्यवस्थित लाईट आणलेली आहे, पाण्याचं काम छान झालेलं आहे आणि आमच्याकडे मंदिराचं सुद्धा त्यांनी अ, चांगली सोय करून दिलेली आहे. त्यांच्या सर्वांच्या वतीने आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो आणि आम्हाला पुढे सुद्धा पुढच्या भावी आयुष्यासाठी असेच नगरसेवक लाभो, जेणेकरून आमचा प्रभाग अजून जास्तीत जास्त सुधारण्यात येईल आणि ह्याच्या ह्याचा स पुढच्या पण आमच्या पिढीला सुद्धा ह्याचा फायदा होईल. असं म्हणजे आता आमची एक इच्छा आहे की इथे छोटीशी एक शाळा वगैरे तयार व्हावी, ही आमची अशी इच्छा आहे आणि त्यांनी आमची इच्छा एवढी पूर्ण करावी एवढेच माझं म्हणणं आहे.
मी अ, जयश्री विजय भोईटे, गणेशनगर वार्ड क्रमांक आठमधून अ, बोलते. अ, आज अ, आमच्या वॉर्डमध्ये अ, महापौर शेंडगेताई, अ, श्यामाप्पा नळकांडे, सचिन भाऊ यांनी अ, बोरुडे अ, ह्यांनी अ, डस्टबिन आणि अ, कापडी पिशव्या वाटल्या, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि पुढील भविष्यातही आम्हाला तेच अ, नगरसेवक लाभो हीच आमच्या वार्डातर्फे त्यांना शुभेच्छा.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.